आपल्या अवघ्या 9 महिन्यांच्या बाळाला एका महिलेने विष दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यानंतर त्या महिलेने गळफास लावून घेत स्वतःचंही आयुष्य संपवलं. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील शेगाव या गावात ही घटना घडली. पल्लवी पारोधे वय 27 असं मृत महिलेचं नाव असून तिने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. तर आत्महत्येपूर्वी तिच्या 9 महिन्यांच्या मुलाला तिने विष दिल्याचं निष्पन्न झालं. त्या मुलाला चंद्रपुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मात्र त्याच्या डोक्यावरून आईचे छत्र मात्र कायमचे हरपले असून त्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. घरगुती वादातून ही आत्महत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शेगाव पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पंचनामा करून मृत पल्लवीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे पाठवला. मात्र आपल्या मुलीने आत्महत्या केली नसून सासरची लोक पैशांसाठी वारंवार त्रास देत असल्याचे तक्रार करत तिच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार शेगाव पोलिसांनी हुंडाबळी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करत मयत पल्लवी हिचा पती आणि दिराला अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.